शेतकरी मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपलं सरचे स्वागत करतो. सोयाबीन पिकासाठी तिसरी फवारणी कोणती करावी? बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं झालं, आमच्या सोयाबीनच्या शेंगा पक्क्या होत नाही, तसेच पोकं राहून जातात. त्यासाठी आपण तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला तिसरी फवारणीमध्ये आपल्याला सोयाबीनचे दाणे भरण्यासाठी तसेच पक्के होण्यासाठी आपल्याला एकदा विद्राव्य खताचा उपयोग करणं आवश्यक असतं. त्यासाठी आपल्याला ICL कंपनीचं 003932 या ग्रेडचा वापर करायचा आहे. मित्रांनो, हे सुपर स्प्रेडरयुक्त ग्रेड आहे. यामध्ये आपल्याला स्टिकर घेण्याची आवश्यकता नाही. हे विद्राव्य खत आपल्याला सोयाबीनच्या पानामध्ये लवकर शोषले जाते, त्याने लवकर शेंगा भरण्यास आपल्याला मदत होते. हे वापरत असताना मित्रांनो 15 लिटरच्या पंपासाठी 100 ग्रॅम घ्यायचं आहे. त्याचनंतर आपल्याला अजून एक प्रॉब्लेम दिसून येतो मित्रांनो सोयाबीनमध्ये. सोयाबीनचे दाणे पक्के होण्यास जेव्हा सुरुवात होते मित्रांनो, तेव्हा त्यावेळेस आपल्या सोयाबीनचे पाने पिवळी होऊन गळून जातात. त्यामुळे आपल्याला सोयाबीनचे पाने गळून पडल्याने जे काही शेंगाचे अन्नद्रव्य पाहिजे ते भेटत नाही. परिणामी आपल्याला सोयाबीनचे दाणे बारीक राहून जातात. यांसारख्या समस्या आपल्याला शेवटच्या स्टेजला जास्त प्रमाणात दिसून येतात. यासाठी आपल्याला BSSचे प्रायगेझर नावाने एक बुरशीनाशक येते, खूप छान आहे, याचे रिझल्ट पण आहे. प्रागाझर वापरताना आपल्याला 15 लिटरच्या पंपासाठी 15 ml घ्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे एक बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे आणि एक विद्राव्य खत घ्यायचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, त्यानंतर आपल्याला जे कीटकनाशके घेणार आहोत ते अळीला पण कंट्रोल करतात आणि पांढऱ्या माशीला पण कंट्रोल करतात. त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो धानुका कंपनीचं लॅनिओ. हे कीटकनाशक दोन्ही गोष्टींकरता काम करते. हे वापरताना शेतकरी मित्रांनो 25 ml हे 15 लिटर पंपासाठी घ्यायचं आहे मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो, अजून एक कीटकनाशक जे आहे कोर्टेवा कंपनीचं एंगेज नावानं आहे मित्रांनो. याचे अतिशय खूप छान रिझल्ट आहे. हे वापरत असताना 15 लिटरच्या पंपासाठी 25 ml प्रमाण आहे. या दोन्हीपैकी कोणतेही एक कीटकनाशक तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता. त्यामध्ये एक बुरशीनाशक, त्याचबरोबर आपण सांगितलंच आहे एक विद्राव्य खत 003932, यांचं तिघांचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे मित्रांनो. शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि शेतकरी मित्रांनो सर्वात प्रथम जास्तच रिझल्ट येणार आहे. शेंगांमध्ये सर्वात प्रथम जास्त रिझल्ट येणार आहे, भरघोस उत्पन्न शेतकऱ्यांना भेटणार आहे.
शेंगामध्ये निब्बरपणा येण्यास सुरुवात होते त्यावेळेस मित्रांनो ही फवारणी घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला जास्त प्रमाणात याचे मोठे फायदे दिसतील मित्रांनो. ज्यावेळेस शेंगा निब्बर होण्यास सुरुवात होते त्याच वेळेस मित्रांनो या फवारणीचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात याचे रिझल्ट पाहायला भेटतील शेतकरी मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.